नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचं खिल्लार सोनं या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत की खिल्लार वासराची काळजी कशी घ्यावी. या आधीच्या Part वनच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं की खिल्लार वासरांची काळजी कशी घ्यावी. त्या व्हिडिओला खिल्लार पालकांनी व शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे हा खिल्लार वासरांची काळजी कशी घ्यावी हा दुसरा भाग आपण बनवत आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण खोंड किंवा कालवडीची काळजी कशी घ्यावी याचा प्रत्येक आणि प्रत्येक मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग चालू करूया. पहिला आहे की वासरांना सहा महिन्यापर्यंत दूध हे पाजावं, त्यामुळे तुमच्या वासराला खाद्य जरी कमी पडलं तरी चालून जाईल. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, वासराचे व्यसन टोचणे. वासराचे व्यसन टोचताना पहिला लहान व्यसन दाबनाने टोचावे व त्या व्यसनीला व दाबनाला हळद व तेल लावावे. यामुळे त्याला कोणतेही इन्फेक्शन होत नाही व माशा व इतर कीटकांचा प्रादुर्भाव किंवा त्यावर त्या बसत नाहीत. वासराला गरज असेल तर स्टार्टर फीड द्यायला चालू करावे किंवा जो गाई बैलांसाठी भरडा असतो तोही त्याला आपण सुरुवातीला देऊ शकतो. स्टार्टर किंवा भरडा हा सुरुवातीला थोडा थोडा देऊन नंतर त्याची क्वांटिटी वाढवत जावी. तसेच या स्टार्टर किंवा भरड्यामध्ये थोडे मीठ टाकत जावे, कारण मिठामधून आयोडीनची गरज ही भागून जाते. दुसरा मित्रांनो, गोट्याचं वातावरण शांत ठेवणे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर गोट्यामध्ये फॅन लावू शकता. हे फॅन तुमच्या गरमीच्या दिवसामध्ये अत्यंत चांगले काम करतात व आपल्या जनावरांची व वासराची हीट कमी करण्यासाठी मदत करतात. जर समजा हे शक्य होत नसेल तर आपल्या गोट्यावर उसाचा पाला किंवा नारळीच्या पर्या देखील तुम्ही टाकू शकता. याच्यामुळे आतल्या गोट्यातील वातावरण थंड राहतं व पावसाळ्याच्या दिवसात जर तुमचा ओपन गोठा असेल तर गोट्यांमध्ये जास्त वारं किंवा पावसाचं पाणी हे येणार नाही याची नीट काळजी घ्यावी व गोठा हा कोरडा असावा. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, लहान वासरांना होणारे आजार. वासरांना लहान वयात अनेक रोग होण्याची शक्यता असते. त्यातील हगवण, निमोनिया आणि जंत हे तीन मुख्य होणारे रोग आहेत. दूषित पाणी किंवा अस्वच्छ पाण्यामुळे हगवण लागते. तसेच निमोनिया हा थंडीमुळे आणि दमट हवामानामुळे होतो. तसेच जंत हे दूषित चारा आणि पाण्यामुळे होतात. या रोगांवर वेळीच उपचार करणं आवश्यक आहे. पशुवैद्यकीय सहाय्यानुसार औषधोपचार करावे किंवा लस घ्यावी. यापुढचा मुद्दा आहे मित्रांनो, आर्थिक नियोजन. आर्थिक नियोजन देखील करणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण का एवढा सगळा खर्च एका गरीब खिल्लार पालकाला किंवा शेतकऱ्याला करणं खूप कठीण जातं. त्यामुळे वासराच्या काळजीसाठी घेणाऱ्या येणाऱ्या खर्चाचं आर्थिक नियोजन करणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. किंवा आर्थिक ताण हा कमी करण्यासाठी सरकारी योजनांचा लाभ घ्यावा, जसे की पशुधन विमा योजना व पावसाळ्याच्या दिवसात पशुवैद्यकीय दवाखान्याकडून मोफत लस दिली जाते, त्याचाच उपयोग आपण करू शकता.
आणि जर समजा तुमच्या गायींचा गोठा हा मोठा असेल व यामध्ये देशी गोवंश किंवा खिल्लार जनावर असतील तर तुम्ही दिवसाला पन्नास रुपये असं अनुदान मिळवू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन खाली लिंकमध्ये तुमचा फॉर्म भरू शकता व या बाबतीत तुमच्या पशुवैद्यकीयाचा सल्लाही घेऊ शकता. तसेच मित्रांनो, वासरू हे दुसऱ्या महिन्यापासून गवत खायला चालू करते, त्यामुळे त्याच्या पुढ्यात सुरुवातीला हिरवं व लुसलुशीत गवत पहिल्यांदा टाकावं, जेणेकरून त्याला त्याची सवय लागेल. दुसरा मुद्दा मित्रांनो, वासराला बांधण्याची जागा. वासरांना गोठ्यात एका बाजूला बांधावे. गायी किंवा बैलांपासून व इतर जनावरांपासून ते वेगळं असावं, कारण का ते जर मोठ्या जनावरांमध्ये बांधलं आणि चुकून जर इतर जनावरांच्या पाय त्याच्या शेपटी किंवा पायावर पडला तर तिथे ही गंभीर दुखापत होण्याची शक्यता असते, कारण का त्याच्या हाडाची व त्वचेची जाडी इतकी मोठी झालेली नसते. तसेच इतर जनावरे त्या लहान वासराला मारण्याची शक्यता दाट असते. यापुढचा मुद्दा आहे मित्रांनो, वासरू हे पहिल्यांदा जास्त खात नाही किंवा हगवणे व जंताचा त्रास त्यांना होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे त्यांच्या पुढ्यात एक कॅल्शियम चाटणवीट मिळते, ती अडकून ठेवावी, जेणेकरून वासरू हे फावल्या वेळेत ती चाटेल व त्याच्या शरीराला कॅल्शियम भेटत जाईल. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, वासराला असणारी पाण्याची गरज. वासराला भरपूर पाणी हे दिलं पाहिजे, कारण का पाण्यामुळे त्याच्या शरीरातील वाईट घटक हे बाहेर टाकले जातात. पण एक एक वासरांना पाणी पिण्याची सवय नसते किंवा ते जास्त पाणी पित नाहीत. अशा वेळेला पाण्यात गूळ किंवा मीठ टाकून ते पाणी वासरासमोर ठेवायला चालू करा. जसजसं ते पित जाईल किंवा त्याला त्याची सवय लागेल तसतसे त्याच्यातील गूळ किंवा मिठाचे प्रमाण हे हळूहळू कमी करावं. तसेच आपल्या जनावरांच्या डॉक्टरकडून आपल्या खोंडाचं किंवा कालवडीचं एक लसीकरण वेळापत्रक तयार करून घ्यावं व त्या वेळापत्रकात सर्व नोंदी कराव्यात. कोणती लस कधी घ्यावी व लस दिल्यानंतर त्याची काळजी कोणती घ्यावी हे आपल्या जनावरांच्या डॉक्टरकडून समजून घ्यावे किंवा लसीकरण केल्यानंतर जनावरांना काय त्रास होतो व त्याची काळजी कशी घ्यावी याच्यावर सुद्धा आपला डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो तुम्ही वरती दिलेल्या आय बटनवरून पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तिथूनही तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. दुसरा मुद्दा आहे की वासराचे शिंगे एका वेळेला आपल्याला पाहिजे त्या मापात किंवा वळणामध्ये नसतात, तर ते वळण पहिल्यापासूनच लावण्यासाठी त्या शिंगाची मर काढणे अत्यंत आवश्यक असते व त्यांना गरज पडल्यास त्यांच्या हलक्या टोका कापून घ्याव्यात व काठीच्या माध्यमातून त्यांना योग्य वळण द्यावं. पुढचा मुद्दा मित्रांनो, प्रदर्शनामध्ये आपण बघितला असेल की बैलाची नाकाडी ही अत्यंत चांगली व सुतार लागते. जर आपण मोरकी घालत असाल त्यासाठी अनेक खिल्लार पालक हे मोरकी घालत नाहीत, पण पहिल्यांदा लहान वासरांना मोरकी घालणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे मोरकी घालत असताना त्यांना त्या मोरकीची दोरी ही एकदम घट्ट व वासराला त्रास देणारी नसावी किंवा तुम्ही त्या दोरीला कापड बांधून ती मुरकी आपल्या कालवडी किंवा खोंडाला घालावी, त्यामुळे त्याच्या नाकाला जास्त त्रास होत नाही व त्याचा आकारही बिघडत नाही. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, अनेक खिल्लार पालक व शेतकरी हे आपल्या खोंडाला प्रदर्शनासाठी जाताना त्याच्या कानातील केस व त्या चेहऱ्यावरचे केस व त्याच्या मिशा हे काढत असतात, पण असे केल्यामुळे त्यांना अनेक कीटकांचा व माशांचा सामना करावा लागतो. जर तुम्ही प्रदर्शनामध्ये असं करत असाल तर त्यांना कीटकांचा व माशांचा त्रास होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे व गोट्यामध्ये किंवा बाहेर तशी व्यवस्था करून ठेवली पाहिजेत. तसेच मोठमोठे खिल्लार पालक किंवा पैसा असलेले शेतकरी हे ऊसाचा पाला किंवा पिंजर हे विकत घेऊन बैलाच्या पायामध्ये टाकत असतात, कारण त्यांना आरामदायक वातावरण तयार व्हावं व बैल हा जास्त घाण होणार नाही म्हणून ते टाकत असतात. जर तुमच्या इथे असा ऊसाचा पाला किंवा पिंजर किंवा अजून कोणत्या तरी गवताचे वेस्ट पदार्थ असतील तर ते तुम्ही टाकावेत किंवा ज्या त्या वेळेला ह्या गोष्टी साठवून ठेवाव्यात, ते तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसात अत्यंत उपयोगी पडतील. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, आपला खोंड किंवा कालवड ही मोठी झाल्यानंतर त्याची नक्की करावी लागते. त्यांच्या वाढलेल्या नक्क्या या शेपमध्ये आणाव्या लागतात व कट करावे लागतात. तर नवख्या बैलांची नक्की ही कशी करावी याचा डिटेल व्हिडिओ आम्ही तयार केला आहे व तो आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक तुम्हाला वरती दिलेल्या I button किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. नक्की ही एकदम व्यवस्थित व जिव्हाळ्याला लागू नये अशी करावी व त्याला नवीन असताना नक्की करताना पाडण्यासाठी योग्य ती काळजी घ्यावी. तसेच मित्रांनो, तुमचा होणारा खोंड हा शेती कामामध्ये उपयुक्त पडू शकतो. तसेच देखणं माप असेल तर वळू म्हणून देखीलही कार्य करू शकतो किंवा भविष्यात बडवल्यानंतर सातारा, पुणे यासारख्या ठिकाणी बडाव बैलांची किंमतही जास्त असते, तिथे तुम्ही त्याला चांगल्या किमतीला विकू शकता. तसेच शर्यतीच्या खोंडांची किंमत लाखांमध्ये झाल्याने जर तुमचा खोंड त्या प्रकारे शर्यतीचे गुण घेऊन जन्माला आला असेल तर किंवा वळू बैलाचे गुण घेऊन जन्माला आला असेल तर तुम्ही त्याला तसा सराव देऊन आपल्याला योग्य असा बैल बनवू शकता व जास्त किमतीला ही विकू शकता. कोणता बैल कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त पैसे मिळवून देऊ शकतो व आपण तो कसा तयार करावा याचाही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच मित्रांनो, वासरू समजा प्रदर्शनायोग्य असेल तर त्याच्या शेपटीला जास्त इजा देऊ नका किंवा त्याला मोडू नये किंवा तिथे मार देऊ नये. असे केल्यास शेपूट वाकडी होण्याची शक्यता जास्त असते, यामुळे तुमचा नंबर हुकण्याचे चान्सेस हे जास्त असतात जर पुढे तुमचा बैल प्रदर्शनायोग्य होणार असेल तर. तसेच रेतन करताना योग्य नोंदी या खिल्लार पालकांनी ठेवल्या पाहिजेत. भविष्यात जाऊन त्याचं क्रॉस ब्रीडिंग नाही झालं पाहिजे याची नोंद शेतकऱ्यांनी घेतली पाहिजेत. तसेच दहापेक्षा जास्त देशी गोवंशाची जनावरे किंवा खिल्लार जनावरे जर तुम्ही सांभाळत असाल तर तुम्हाला दिवसाकाठी जनावरांसाठी पन्नास रुपये हे सरकारी अनुदान मिळू शकतं. याची दखल तुम्ही पशुवैद्यकीय केंद्रात जाऊन घ्यावी व त्याचा लाभ आपल्या खिल्लार जनावरांना व आपल्यासाठी करून घ्यावा. तसेच तुम्ही तुमच्या वासराचं किंवा गाय बैलांचं हे वेळापत्रक तयार केलं पाहिजे. या वेळापत्रकामध्ये येणारे मुद्दे असे की तुमचं जनावर गोट्यातून बाहेर कधी काढावं. तुमचं जनावर हे गोट्यातून आठ साडेआठ नंतर बाहेर काढावं, कारण का बाहेरील डास व कीटक यांचं प्रमाण हे सकाळी जास्त असतं. आठ किंवा साडेआठ नंतर त्याचं प्रमाण हे कमी व्हायला सुरुवात होतं, त्यामुळे तुमच्या जनावरांना हा जास्त त्रास होत नाही. तसेच संध्याकाळी चार नंतर डासांचा व माशींचा प्रादुर्भाव हा वाढू लागतो, त्याआधी तुम्ही त्यांना गोठ्यात बांधलं पाहिजेत. तसेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये पालपाचोळ्यांचा धूर करून तुम्ही ठेवला पाहिजेत, यामुळे वातावरण गरम राहतं व डास व इतर कीटकांचा प्रादुर्भाव हा होत नाही. या पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, नवीन वासरू जर समजा तुम्ही खरेदी केला असेल किंवा तुमचं असेल तर कमीत कमी दिवसातून दोन वेळा तरी त्याच्या अंगावरून हात फिरवावा किंवा साधा ब्रश फिरवावा. याच्यामुळे तुमच्या वासराला चकाकी येते व त्याची वाढलेली केस ही हळूहळू कमी होऊ लागतात व वासरू हे उठावदार दिसू लागतं. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, नवीन वासरांना जेव्हा आपण बाहेर किंवा आत बांधत असतो तेव्हा विशेष काळजी घ्यावी, कारण या वासरांना मोरखी ना व्यसन असते, त्यामुळे ते कुठेही पळत जाऊन स्वतःला लावून घेण्याची शक्यता ही दाट असते. तसेच खिल्लार पालकांना किंवा शेतकऱ्यांना हानी पोहोचवण्याची शक्यता ही दाट असते. तसेच तुमचा खोंड किंवा गाय ही आज्ञाधारक होण्यासाठी ती कुठे कुठे चुकते तिथे तुम्ही त्यांना भीती घातली पाहिजेत किंवा चाबकाचे फटके हे दिले पाहिजेत. हे का करावं? हे त्यांना योग्य वळणात आणण्यासाठी करावं. फक्त जिथे खोंड किंवा कालवड चुकते तिथेच त्यांना भीती दाखवून त्यांची चूक ही बरोबर करावी. लास्टचा मुद्दा आहे मित्रांनो, जर तुमच्या कालवडीला बैलांकडून रेतन केलं असेल तर त्या रेतन केल्यापासून दोन ते तीन दिवस केळी व कापूर गायीला चारला पाहिजेत, ज्यामुळे तुमची कालवड किंवा गाय ही गाभण राहण्याचे चान्सेस हे जास्त असतात. एवढंच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या इतर खिल्लार पालक व शेतकरी मित्रांसोबत व्हिडिओला शेअर करा व तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलची बेल आयकॉन हे तुम्ही नक्कीच दाबून ठेवा, याच्यामुळे आपल्या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहावयास मिळतील. एवढंच मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.